नमस्कार शेतकरी बांधवांनो, बंगालची खाडी त्याचप्रमाणे अरबी समुद्रामध्ये प्री मान्सून ॲक्टिव्हिटीसाठी पोषक वातावरण निर्माण होताना दिसत आहे आणि त्यामुळेच एप्रिल महिन्याचा शेवट हा काहीसा वादळी स्वरूपात होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, उत्तर प्रदेश, बिहार आणि म्यानमार एक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे. त्याचप्रमाणे बंगालच्या खाडी आणि अरबी समुद्रात पावसाला पोषक वातावरण तयार होत आहे आणि त्यामुळेच दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी महाराष्ट्रातील दोन ते तीन विभागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सत्तावीस एप्रिल ते एकोणतीस एप्रिलचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, सत्तावीस एप्रिल रोजी महाराष्ट्रातील इस्लामपूर, तासगाव, रायबाग, सांगली आणि गारगोटी या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे निपाणी, उदगीर आणि अहमदपूर या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नांदेड, मुदखेड आणि हिंगोली, त्याचप्रमाणे पेठउमरी या भागातसुद्धा सत्तावीस एप्रिल रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, पश्चिम विदर्भातील पांढरकवडा, उमरखेड, पुलगाव, वर्धा, नेर, बावळगाव, दारव्हा, पुसद, वाशिम, चांदूर बाजार, नांदगाव खंडेश्वर आणि यवतमाळ या भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान एकवीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस आणि अकोला येथील न्यूनतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील तेवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अधिकतम तापमान सांगायचं झाल्यास जळगाव, अकोला, नागपूर आणि नांदेड येथील अधिकतम तापमान हे चाळीस ते एक्केचाळीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नाशिक येथील अधिकतम तापमान एकोणचाळीस अंश डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील अधिकतम तापमान हे छत्तीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, सत्तावीस एप्रिल रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास कर्नाटक, हुबळी, सिरसी आणि बालारी, त्याचप्रमाणे बालकोट या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे आंध्र प्रदेशमधील हैदराबाद, बिदर आणि कलबुर्गी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे विजयवाडा, वारंगल, जगदलपूर, रायगडा आणि श्रीकाकुलम या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व किनाऱ्यावर कामाख्यानगर, बालसोर, खरगपूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच रामागुंडम, बिजापूर, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कोरबा आणि सिंगोरली या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे रायपूर, रुरकेला या भागात सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे बिहारमधील पटना या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर पश्चिम बंगालमधील कलकत्ता, चंदननगर आणि शांतीपूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस सत्तावीस एप्रिलला राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, अठ्ठावीस एप्रिल रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याची शक्यता आहे. जसे की सासवड, कराड या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. त्याचप्रमाणे गोंदिया, देवरी आणि वारसोनी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस अठ्ठावीस एप्रिलला राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील उर्वरित विभागामध्ये मात्र अठ्ठावीस एप्रिलला पावसाची कुठेही शक्यता नाही. तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस, अकोला येथील न्यूनतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस, नागपूर येथील न्यूनतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान एकवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. कमाल तापमान सांगायचं झाल्यास जळगाव, अकोला, नागपूर आणि नांदेड येथील कमाल तापमान हे एक्केचाळीस ते बेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नाग नाशिक येथील कमाल तापमान एकोणचाळीस अंश डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील कमाल तापमान हे अडतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, अठ्ठावीस एप्रिल रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यात सांगायचं झाल्यास विशाखापट्टणम, भुवनेश्वर, जगदलपूर, रायपूर आणि जबलपूर या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे कोरबा, कावर्धा, शहाडोल, अंबिकापूर आणि सिंगरौली या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे रुरकेला, धनबाद, कलकत्ता या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. काही भागात गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे बिहारमधील पटना, अलाहाबाद आणि फैजाबाद या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील सिरसी, मंगळुरू, हसन, कन्नूर, कोइंबतूर, त्रिची, मदुराई आणि तिरुवनंतपुरम या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, एकोणतीस एप्रिल रोजी महाराष्ट्रातील एक ते दोन भागातच फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. जसे की गोंदिया आणि नागपूरचा आसपासचा परिसर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील उर्वरित विभागामध्ये मात्र कुठेही पावसाची शक्यता नाही. तापमान सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान चोवीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस, तर अकोला येथील न्यूनतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान बावीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. कमाल तापमान सांगायचं झाल्यास जळगाव, अकोला, नागपूर आणि नांदेड येथील कमाल तापमानात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. जवळपास त्रेचाळीस ते चौवेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस कमाल तापमान असणार आहे. तर नाशिक येथील कमाल तापमान एकोणचाळीस अंश डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील कमाल तापमान हे अडतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, एकोणतीस एप्रिल रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त तलाई, मगदलपूर आणि विशाखापट्टणम, त्याचप्रमाणे भुवनेश्वर या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे रायपूर, कोरबा, जबलपूर आणि सिंगरौली या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे रुरकेला, सिंगरौली, धनबाद, कोलकाता, पटना, अलाहाबाद आणि फैजाबाद या भागातसुद्धा एकोणतीस एप्रिल रोजी वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील मंगळुरू, कन्नूर, कोची, कोइंबतूर आणि हुबळी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा. तसेच हा व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता किंवा या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांना.